महाराष्ट्राच्या हितसंबंधासाठी आणि महाराष्ट्राची अस्मिता जोपासण्यासाठी जर हे दोन भाऊ एकत्रित येत असतील तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी मनाला ते आवडेलच. स्वतंत्र अस्मितेचं राजकारण करण्यासाठी काय राजसाहेब सिद्ध होणार आहेत का, या प्रश्नाचं उत्तर मिळायला हवं. मला वाटतं mahesh manjrekarंनी हा प्रश्न त्यांना विचारायला हवा होता की तुम्ही एकत्र येण्याची गोष्ट नक्की करताय, पण ते एकत्र येणं हे स्वतंत्र अस्मितेच्या राजकारणासाठी एकत्र येणं असेल की भाजपाचं मांडलिकत्व पत्करण्यासाठीचं असेल, याबद्दल स्पष्टता असली पाहिजे.
याच विषयावरती सविस्तर विश्लेषण करण्यासाठी आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत. श्रेयस, raj thackeray यांनी युतीची टाळी दिल्यानंतर आता uddhav thackeray यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
अगदीच आपण म्हणतो ना की टायमिंग साधलं, तसं टायमिंग साधलं हे आपल्याला म्हणावंच लागेल प्रथमेश. आणि इथं टायमिंग कसं की raj thackeray यांची मुलाखत खऱ्या अर्थानं सगळ्यांनी पाहिली आणि त्याच्यानंतर uddhav thackerayंनी भाष्य केलेलं आहे. आणि uddhav thackerayंनी भाष्य यासाठी केलं आहे, हा किरकोळ वाद हा मुद्दा दोघंही भावंडांनी उपस्थित केला. म्हणजे raj thackeray यांनी आपल्या भा-, आपल्या मुलाखतीत उपस्थित केला, तर uddhav thackerayंनी आपल्या भाषणात किरकोळ वाद बाजूला ठेवण्याची तयारी आहे. दोघंही भावंडांनी एकच मुद्दा समोर आणला की आमचा इगो हा महाराष्ट्र किंवा मराठी भाषेपेक्षा मोठा नाही आहे. त्यामुळे कुठे ना कुठे आत्ता तरी या गोष्टींमध्ये सकारात्मक दृष्टिकोन दोघांकडून आलेला दिसतोय.